आधुनिक शेतीची महती विद्यार्थी वयात मुलांना व्हावी यासाठी पालघर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली येथे पाठवण्यात आले आहे. दापोली येथे दिनांक चोवीस व पंचवीस डिसेंबर रोजी आधुनिक कृषी शिक्षण भविष्याची उज्ज्वल नांदी याविषयी विद्यार्थ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यात सहा जिल्ह्यातील पस्तीस तालुक्यातील विद्यार्थी सहभागी होणार आहेत. बोईसरचे आमदार राजेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पालघर जिल्ह्यातील विविध शाळांमधील एकशे पाच विद्यार्थी तीन बसमधून शनिवारी दापोलीला रवाना झाले. महामार्गावरील खानिवडे येथील पिकनिक पॉइंट येथे तीन बसमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांना आमदार राजेश पाटील यांनी मार्गदर्शन केले. शालेय जीवन असले तरी कृषीविषयी आधुनिक शेतीबाबत ज्ञान घेऊन कृषी क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी अभ्यास करावा असे त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितले. यावेळी कार्यक्रमात पंचायत समिती सभापती अशोक पाटील, दापोली कृषी विद्यापीठाचे Vinayak Kashid, doctor S S Pujari आदींची उपस्थिती होती.
आपले लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर, युवा आमदार क्षितिज ठाकूर यांच्या संकल्पनेतून आणि आपल्या कोकण कृषी विद्यापीठाचे ई सी मेंबर आदरणीय विनायक काशीद साहेब आणि आम्ही ह्या विषयावर बोलत असताना की पालघर जिल्ह्यातली जे विद्यार्थी आहेत, शालेय विद्यार्थी, यांना कोकण कृषी विद्यापीठामध्ये ज्या ॲक्टिव्हिटी चालतात शेतकऱ्यांसाठी, शेतीवर आधारित उत्पादन जे होते त्याच्या संदर्भात अशा अनेक विविध ॲक्टिव्हिटी आहेत, त्या शालेय विद्यार्थ्यांना कळल्या पाहिजेत, समजल्या पाहिजेत, जेणेकरून भविष्यामध्ये या मुलांमध्ये कुठेतरी शेतकरी एक जागृत होईल आणि आधुनिक तंत्रज्ञानाने ह्या शेती शेती करण्यासंदर्भामध्ये त्यांना माहिती मिळेल. म्हणूनच ह्या लहान वयामध्ये मुलांना जर ते आपण दाखवलं तर निश्चितच भविष्यामध्ये यांच्या माध्यमातून एक चांगले शेतकरी आपल्याला घडवता येतील. आणि ह्या पालघर जिल्ह्यातला जो शेतकरी आहे तो आज शेती विकण्याच्या मागे लागलेला आहे, शेती करण्याची सोडून दिलेली त्यांनी, तर त्याला कुठेतरी प्रतिबंध भेट लागेल आणि शेतीतून सुद्धा खूप चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळून त्याचं आर्थिक सोबतता शेतकऱ्याच्या घरामध्ये येऊ शकते आणि ती येते. परंतु बरेचसे शेतकरी आधुनिक पद्धतीने शेती न करता आपले पारंपरिक शेती करतो आणि त्याच्यामुळे शेतीतून उत्पन्न मिळत नाही आणि तो नाराज होतो. तर याच्यामुळे सतत ही लिंक वाढत चाललेली आहे, ती कुठेतरी थांबली पाहिजे आणि त्या अनुषंगाने भविष्याचा शेतकरी जो आजच घडवायचा असेल तर या शालेय विद्यार्थ्यांना त्याचं योग्य मार्गदर्शन मिळालं पाहिजे, त्यांना माहिती मिळाली पाहिजे. त्यामुळे कोकण कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून या पालघर जिल्ह्यातील शंभर शालेय विद्यार्थ्यांना आपण ह्या कोकण कृषी विद्यापीठामध्ये पाठवतोय आणि कोकण कृषी विद्यापीठामध्ये असलेल्या ॲक्टिव्हिटी जे कोकण कृषी विद्यापीठ काय करते आपल्यासाठी, शेतकऱ्यांसाठी, या संदर्भात त्याला माहिती देण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे.
पालघर जिल्ह्यातून किती बसेस आणि किती विद्यार्थी ते रवाना होत आहेत?
पालघर जिल्ह्यातनं साधारण हे शंभरच्या वर विद्यार्थी रवाना होतात. त्यांची संपूर्ण प्रवासाची, निवासाची, खाण्याची सगळी व्यवस्था, भोजनाची व्यवस्था ही कृषी विद्यापीठानेच केलेली आहे. आणि हे फक्त शेतकरी शेतीमध्येच उत्पादन करू शकतात असं नाही, तर शेतीवर आधारित जे प्रक्रिया उद्योग आहेत किंवा इतर उद्योग आहेत त्याच्यातून उद्योजकसुद्धा आपल्याला ह्या शेतकऱ्यांच्या मुलांना निर्माण करता येतील, हा याच्यामुळचा मूळ कन्सेप्ट आहे.